साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. साईदीप सह्याद्री हॉस्पिटल आयोजित गुडघा, सांधे आणि खुबा मोफत तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. राहुरी शहरामधील doctor Nalkar orthopaedic clinic, Sai complex, blood bank समोर, स्टेशन रोड या ठिकाणी साईदीप सह्याद्री हॉस्पिटल आयोजित शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. शिबिरामध्ये doctor Abhijit Nalkar, joint replacement surgeon यांनी आलेल्या सर्व नागरिकांची तपासणी करत त्यावरील योग्य त्या उपचाराबद्दल रुग्णांना माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे गरज असणाऱ्यांना शस्त्रक्रियेचा सल्ला देखील देण्यात आला. या शिबिरामध्ये औषध तपासणी फी, एक्स रे फी, त्याचप्रमाणे विविध सेवांवरती शिबिरात भरघोस सवलत दिली गेली आहे. शिबिरात राहुरी शहरासह तालुक्यामधल्या विविध ठिकाणी नागरिकांनी मोठा सहभाग नोंदवला आणि आपले सांधे, गुडघे आणि खुबादुखीवरती तपासणी करून घेतली आहे. यावेळी डॉक्टर नालकर यांनी तरुण वर्गाला जास्तीत जास्त व्यायाम करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर नालकर यांनी आज तागायत अनेक यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत. दरम्यान हॉस्पिटलमधील अनिता पाटोळे, सुवर्णा केदारी, संभाजी मोरे, नवाज पठाण आदींनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मोठे कष्ट घेतलेत.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित रमेश नालकर, अस्थिरोग तज्ज्ञ. आज आपण नालकर ऑर्थोपेडिक क्लिनिक येथे साईदीप सह्याद्री हॉस्पिटलतर्फे अस्थिविकार म्हणजे हाडांच्या दुखण्यांसाठी, सांध्याच्या दुखण्यासाठी एक मोफत तपासणी शिबिर आयोजित केले होते. आपण शिबिरामध्ये रुग्णांना मोफत सल्ला व एक्सरे आणि ब्लड टेस्ट यावर सवलतीच्या दरात त्यांची त्यांची ट्रीटमेंट केली. औषधांवरही त्यांना भरपूर प्रमाणात सवलत दिलेली व याचा भरपूर पेशंटने देखील लाभ घेतला आहे.
आपण आपल्या क्लिनिकला आलेले भरपूर पेशंट्सला याच्यामधनं शस्त्रक्रियेचाही सल्ला दिलेला आहे. शस्त्रक्रियासाठी आपण नगरला साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे त्यांना ऑपरेशनची सल्ला देतो. यामध्ये मुख्यतः सांधेरोपण म्हणजे गुडघा, खुबा व खांदा हे सांधे बदलीचे शस्त्रक्रिया होतात. रोबोटिक शस्त्रक्रिया व direct anterior approach hip replacement जी जिल्ह्यामध्ये आपण प्रथमतः साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे केली. त्याचप्रमाणे गुडघा व खांदा याचे दुर्बिणीचे शस्त्रक्रिया, लिगामेंटचे ऑपरेशन हे सगळे आपण सुविधा त्यांना उपलब्ध करून देतो आहे. या अगोदर देखील आपण असे कॅम्प घेतलेले व यापुढे आपण असे घेत राहू. याची सूचना प्रत्येक आपल्या सगळ्या पेशंटला किंवा सगळ्या जनतेला आपण पॅम्पलेट मार्गे किंवा न्यूजच्या बातम्यांच्या साहाय्याने आपण त्यांच्या पण पोहोचत आलो आहे आणि यापुढे करत राहणार. तर तुम्हाला देखील जर अशा कुठल्या व्याधीपासून जर त्रास होत असेल, गुडघादुखी, खांदेदुखी, कंबरदुखी आहे किंवा खुबा दुखतो आहे किंवा तुम्हाला सांधेरोपण शस्त्रक्रिया सांगितली असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करू शकता. मी सगळ्या रुग्णांना किंवा सगळ्या यंग जे माझे मित्रमैत्रिणी आहे यांना सांगू इच्छितो की भरपूरदा आपण व्यायामाचा अभाव म्हणून आपल्याला भरपूर सारे दुखणे होतात. मानदुखी झालं, कंबरदुखी झालं, पाठदुखी झालं, तर याला कुठेतरी आपल्याला आपल्या दैनंदिन दिवसामध्ये एक पंधरा ते वीस मिनटं काढून व्यायाम करणं गरजेचं आहे. साधा सोपा घरी सूर्यनमस्कारसारखा व्यायाम जरी केला तरी त्याचा खूप फायदा होतो. व जे काही स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी, जिम ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये भाग घेत आहेत तर यांच्यासाठी एक सल्ला असतो की आपण पहिले स्ट्रेचिंग करावी, थोडंसं व्यायाम करताना आपण गुड फॉर्म किंवा कुणाचा योग्य सल्ला मार्गदर्शनाखाली करावा, जेणेकरून ह्या इंजुरीज आपल्याला होत नाही. व जेव्हा तुम्हाला कुठलाही त्रास होतो, व्याधी होते, ही अंगावर न काढता आपण ओव्हर the counter medicine जे घेतो तर ते न घेता एक अस्थिरोग तज्ज्ञ, हाडांच्या डॉक्टरांना लवकरात लवकर दाखवावे, जेणेकरून हा त्रास आपल्याला भविष्यात खूप जास्त प्रमाणात वाढ होत नाही त्याच्यामध्ये व त्याला वेळेतच आपण व्यवस्थितपणे ट्रीटमेंट देऊ शकतो.
महेश दाने, सी चोवीस तास,
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक आयसीयू.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.